अहमदनगर पोलीस भरती 2024ला विचारलेला हा प्रश्न, म्हणजे काल परवा जो पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला प्रश्न, 2x बरोबर 3y बरोबर 4z दिलेलं होतं, तर एक्स आणि वाय आणि झेड यांचं गुणोत्तर काढायचं होतं. तर अशा टाईपच्या गणितामध्ये काय करायचं असतं बघा, तर 2x दिलेले आहे तर बरोबर 2x लिहून घ्यायचे, बरोबर 3y बरोबर 3y बरोबर 4z. आता हे जे 2 आहे, 3 आहे आणि 4 आहे यांचा काय करायचं आहे, तुम्ही लसावी घ्यायचा आहे, म्हणजे यांच्या पाड्यात येणारी ल सा आणि वी. लसावी म्हणजे काय, लघुत्तम सामायिक विभाजक. तर याच्या पाड्यामध्ये सर्वात पहिली येणारी संख्या, या तिन्हीच्या सर्वात पहिले येणारी संख्या, तर ही संख्या शोधण्यासाठी सगळ्यात पहिले सगळ्यात मोठ्या संख्येचा पाडा म्हणायचा. तर सगळ्यात मोठी संख्या आहे 4, 4 1 4. आता या 4ला 2ने भाग जातो पण 3ने भाग जात नाही, म्हणून ही 4 संख्या नाही आहे. तर 4 दुनी 8, तर 8ला परत 3ने भाग जात नाही आहे म्हणून ही पण संख्या नाही आहे. 4 त्रिक 12, आता 12ला 3ने सुद्धा भाग जातो, 4ने सुद्धा भाग जातो आणि 2ने सुद्धा भाग जातो, म्हणून तुमचं लसावी काय झालेलं आहे 12. तर हे जे आहे 2x बरोबर 3y बरोबर 4z भागीला प्रत्येकाला जी लसावी आलेली आहे त्याने फक्त भाग द्यायचा आहे, 12 भागीला 12 भागीला 12. आणि आता भाग दिल्यानंतर बेक बे, बेसकुम 12, 3 1 3, 3 चोक 12, 4 1 4, 4 त्रिक 12, म्हणजेच उत्तर काय आलेलं आहे, x भागीला 6 बरोबर y भागीला 4 बरोबर z भागीला 3. तर हे काय झालेलं आहे, तुम्हाला xyz यांचं काय भेटलेलं आहे, गुणोत्तर भेटलेलं आहे. हेच तुमचं गुणोत्तर आहे x is to y is to z. म्हणजेच काय, एक्सची किंमत 6, वायची किंमत किती 4 आणि झेडची किंमत किती 3. तर हे गुणोत्तर झालेलं आहे 6 4 3. ऑप्शन क्रमांक 1 हे काय आहे तुमचं उत्तर आहे. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे. तसंच तुम्हाला जर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज शिकायचे असतील तर आपल्या यूट्यूबला तुम्ही जॉईन बटनावरती क्लिक केलं तर फक्त 59 रुपयामध्ये ही यूट्यूबला मेंबरशिपमध्ये तुम्हाला हे व्हिडिओज बघायला मिळतील. त्याआधी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्यानंतर जॉईन बटनावरती क्लिक करून तुम्ही तिथे व्हिडिओज बघू शकता, full chapter wise video. Plus तुम्हाला जर काही डाऊट्स असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, @ganitachganit1 असं टेलिग्रामवरती सर्च करायचं आहे. तिथे मॅथ्सचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.